हाय फ्रेंड सर्वांना, हे बघा मुलाचं लग्न झालं ना, तर सत्यनारायणाची पूजा घालणार आहे आज, त्यासाठी स्वयंपाक चालू आहे. हे बघा भाजीला मसाला परती दे सगळा, आपला गरम मसाला, ते धना पावडर, मिरची पावडर. तिखट नाही आहे, हिरव्या मिरच्या टाकलेल्या त्या कांदा पाव. मिक्स भाजी बनवणार आहेत आम्ही, फुलवर, बटाटा आणि वाटाणा. हे शिजून घेतलंय मी पहिलं उकडून, तर मसाले परतला का मग यात टाकून देणार आहे.
हे बघा पुऱ्यासाठी <laughs> पीठ मळते माझी मम्मीची मम्मी. इथं माझं रांगोळीचं पण चालू आहे काम. अर्धी झाली, अर्धी राहिली.
बटाटे कशासाठी काढायचे का? हा?
चुरगळाला.
ते आठवण काय चुरगळत दिसतं, हल्लीला काय चुरगळत समजे.
हे सोडूनच काढायला पाहिजे. हे असे बटाटे जरा चुरगळायचे आणि मसाल्यात टाकायचे, मग भाजी मस्त मिळून येते. अजून उकडलेले बटाटे.
त्याला संडास आले काय कर काय समजा ना.
अहो ते बघायचं ते आपण काय करतो इकडं म्हणून इवळत आहे ते कुत्र.
त्याला आपण बघायचं काय करतो.
हा बघ आता मस्त तेल सुटूस तर मसाला परतलाय नाही का, मस्त लाल जरीत कलर आलाय.
जरा पाणी प्यायचं.
टाका वही. हो अहो पहिलं टाका पोळण होता.
हा एक मिनिट खाली.
हळद आण आपली.
इकडे पाणी फक्त इकडे. ते बादली भरून तरी इकडे आलाय. ये. ती पाणी घे, चल.
दादा हळदीचा डबा आण रे.
चल तिकडे पाणी पी. कुठं आहे?
उली उली बस बस बस, थांबा जरा. बघा अण्णा, घट पातळ टाका. नाही, लय पातळ होईल मग. हे बघा, त्याला काय शिजायचं नाही, पाणी उकळायला हे झालेलं आहे. टाका नाही मग सगळं.
तेवढं पाणी टाकतो.
त्यात काय नका, तेवढं नका टाका. थांबा थांबा थांबा. हे काय दिसतंय ना आता हे? बरं, टाका नाही.
तेवढे टाकू, बाकी जास्त नाही.
पळी, मोठी पळी आणावं लागेल. आणा मोठी पळी, घराच्या मागे अडकलेली असं.
ते गॅस फॅस कर जराशी.
हा, आता फास्ट करते. मग जरा शिजन ना, घट होईल मग परत. बघा, अशी घट पातळ गेली, मस्त वणी मस्त झाली. हा, शिजन ना मग जराशी, घट होईल जरा.
हे बघा, भाजी आता पूर्ण रेडी झाली आहे. गॅस पण बंद करून ठेवला आहे, तर झाकून ठेवून देणार आहे. आता आतमध्ये पुरी बनतीये, आता पुरी बघू आपण. हे बघा, आता पुऱ्याची तयारी चालू झाली आहे. मग मी पुऱ्या लाटायला घेतल्या आहेत.
त्या सुरेखावानी कुठं आल्यात? फोन बघा ना.
आपल्याला इथे बसायला काय ते घ्या.
घे सतरंजी, त्या निळ्या पिशवीमध्ये टाकलेली करा.
खांब दोन आणले का चार आणले?
चार आहेत आपल्याकडे.
आहेत ना? अजून घ्या.
सतरंजी त्याच्यात घेते. इकडं उशा टाके बाजूला, निळ्या पिशवीत ठेवलेली असं बरं. नीट करा.
तिथं घ्या.
देवबाप्पाने आम्हाला सुटुळे आणायला नव्हतं सांगितली.
आम्ही म्हणतो ते आम्हाला म्हणते, आम्हाला नाही सांगितली.
आणि त्यांच्याकडे आहे पण.
पुऱ्या लाटायचं काम चालू आहे, तिकडे तळायचं पण काम चालू आहे. झाले आता, थोड्याच राहिले आता. आतमध्ये पोती चालू आहे, पोतीचा बी दाखव.
थोडं वाढव. ते काय मोठा टाकले तू वर, टाका तेवढं.
सगळे बसले ते पण हे.
असं का?
एक वेळा एक पळी पाणी भरून घ्या. ओम वरुणदेवताभ्यो नमो नमः. शुद्धोदकस्नानीयं समर्पयामि. वरुणदेवताभ्यो नमो नमः. थोडं थोडं पंचामृतस्नानीयं समर्पयामि. एक पळी दोन वेळा व्हायची.
गंगाजलस्नानीयं समर्पयामि. गोमूत्रस्नानीयं समर्पयामि. एक सुपारी व्हायची. फलेन फलितं सर्वं त्रैलोक्यं, फलेन फलितं सर्वं त्रैलोक्य. बाणाच्या मुलाबरोबर त्याने ठरविले. मोठ्या आनंदपूर्वक साधू आणि तिचे लग्न करून दिले. पण त्यावेळी सुद्धा जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. भरा तुझ गौरी कुमारा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा झुणझुणते नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान श्रवणे मात्रे मान कामना पूर्ती. लंबोदर पीतांबर परिवर वंदना सरस.
घराच्या दारी काढली रांगोळी, ही रांगोळी झाली पूजेची तयारी, सजवल्या फुलमाळी. सत्यनारायणाच्या पूजेला आले शंकर आणि पार्वती. हळदी कुंकाच्या मानाने झाले मी सौभाग्यवती. जशी विठ्ठलाची रुक्मिणी तशी योगेशरावांची मी अश्विनी.
त्यांना पण घेऊ द्या.
त्यांना पण घ्या.
भैयाला नाव घ्यायचंय.
विशाखा नाव घ्या ना. दाजी तुम्ही पण घ्या. दाजी नाव घ्या.
हे प्रसाद वाटायला बसा कोणाला.
घ्या नाव घ्या.
आकाशात चमचमणारे तारे, नाव घेते विशाखा लक्ष द्या सारे. नवीन बंधनात बनले पवार घराण्याची सून झाले.
इथं बघ.
सासूबाईंनी ताटामध्ये भातावर टाकले तूप, तुपासारखं माझं रूप, रूपासारखा आमचा जोडा.
माझ्याकडे.
जोड्याच्या अंगणात लावली होती तुळस, तुळशीला घालते पाणी. मी दादासाहेबरावांची राणी.
तू पण तेच घे.
घ्या आपलं साधं इशाखा म्हणून.
घ्या आता. नाही नाही नाही, भाजी मेथीची विशाखा काय काय होतं रे?
हा, नाही, घ्या, घ्या, घ्या ना. भाजी भाजी मेथीची, इशाखा माझ्या प्रीतीची. हा.
भाजी भाजी
मेथीची.
भाजी भाजी मेथीची, विशाखा माझी
प्रीतीची. हा, चला.
चला, घ्या आता, वा बाजूला वा. पाया पडू दे सगळ्यांना.
तू घे आता.
दिला का? दोघांना प्रसाद दिला.
पडलात ना तुम्ही, इथं पडलात ना, पाय पडलात, पड मग. आणि मग सगळ्या मग सगळ्याच्या पडा.
तुम्हीच तर पूजा केली अख्खी. तुम्हीच तर केली पूजा.
काय झालं रे? असं का बघतोय मला?
मग सगळ्याच्या पाया पडून.
तुला लय पटले माझ्या लग्नाचं.
गुरुजी पाय पडा.
नाव पाठ पाहिजे ना.
किती म्हणला
पाठ उचला सगळ्यांना पाय पडता येतं ना. फुलांची पिशवी हे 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 हाताला दे. हा. फुलं पुढे समोर ठेव, सगळ्यांना व्हायला होतं.
अरे हा.
ताट घे, मागे पानांचं ताट आहे ना ते. हा, पुढे सगळ्यांना व्हायला येईल.
इकडं इकडं. हो, पाया पडा ना. पाया पडले का?
हो. ठीक आहे, ती सची नोट मार.
हा.
म्हणजे तुमच्या घरात राहावं.
बरोबर.
बरं?
हा.
हा, दोन वेळा.
दोन वेळा, दोन वेळा, नाही तर मग डायरेक्ट पाच वेळा. हा. मग पाच जणी.
व्हिडिओ चालू आहे, फोटो. तोंडच नाही दिसत.
<laughs>
थांब ना, थांब थांब थांब, फोटो पण घेते.
नाही, मी नाही खाल्ली.
हास.
मी त्याला दिली. अरे तसं नसते ते तोंड.
हाय करा बाप्पा, हाय करा ना.
हाताने खाऊ घाल.
हा? जेवण करतो, छान छान जेवण.
घ्या भाजी पुरी घ्या थोडी थोडी. हा, पोटभर जेवा. हा हा, गुलाबजामुन खा खा खा.
गुलाबजामुन देऊ का?
लहान आहे, चालू करते पहिलं.
हो, खावं.
आकर आकर.
तसंच नका करू, खावा. तेवढा खावा लागतो. तुमच्या घरी मिठं चालते, खावा बाबा, आम्ही तुला खावा.
मीठ खाल्ले काय तुम्ही?
आम्ही नव्हतं सगळं माहीत पडत नाही काय?
झालं.
घ्या घ्या घ्या.
आमच्या बाईच्या
मीठ टाकलं होतं.
तेवढा सगळं चारो बघ.
लय मोठा आहे हे आता लागले ते.
हा, खावा. खावा लागत असतो.
समोर जागाच नाही ना उभा राहायला. बरं हे चारी दे तुमचा.
खावा खावा.
बाई तुला नाही घेतलं?
हे ह्याच्यात कसं टाकायचं?
तो आहे ना अवेलेबल नव्हतं.
थोडासा भात.
त्याच्यामध्ये ना कळतो. इंटेन्सिटी ना कमी जास्त होते.
त्यातलं घेते, नको नाही.
कॅमेराकडे बघा.
कॅमेरा नका बघू.
खाल्ला ना तुम्ही तरी माझा खाल्ला ना, मी खाल्ला का नाही?
अच्छा.
अंगावर सांडत आहे, अंगावर सांडत आहे.
त्यांना त्यांचं उष्ट नका चालू, यांना सेपरेट खाऊ घालायचं. हा, याच्यातला खाऊ घालायचं. तेवढा खाऊच तर हलणारच नाहीत आम्ही आता, हलणारच नाही.
पूर्ण संपवा का?
बाई मास तोंड वासत.
घ्या सगळा.
हा, त्यांचं त्यांचं.
त्यांनाच चारायचा.
आता खा तेवढे.
नाही ना, आमचं मान कसं
तुमचा उष्टा तुम्हीच खायचा. तुमचा उष्टा तुम्हीच खायचा.
आहे की नाही?
मग
तुमचाच आहे तो.
हा, तुमचाच आहे तो.
काय माझं नाही.
हा हो.
म्हाताऱ्याने म्हातारीने यायचं नव्हतं होय. चार माणसात आलं गेलं
तुम्ही सगळे रडतात, मला नाही जायचं अण्णा हो पप्पा हो, मला नाही जायचं म्हणे.
काय नाही, ह्या साईडला दुकान
हे भरलं आता भरलं.
हे उचलून असतं ना एक सारखं, पण ते आमचं खाली पार्किंग करायची तर वर घर बांधायचं, म्हणून काय केलं.
दाजी तर नवरदेवाची ते कसं काय मागे राहतो.
हातातली ड्रायव्हरने थोडी नेणार आहे.
बोलून बोलून फेका ते काय नसतं म्हणजे ते म्हणते जाऊन दे, चला नाही कोणी म्हणलं कृष्ण नाही नाही म्हणलं ना आबा म्हणजे मग अण्णा साहेब आबासाहेब म्हणायला लागले.
ही गाडी यांची होय.
नाही, तुला सांगितलं येते ती.
तुम्ही आवाज दिला पडले होते मी.
गाडी नाही नाही निवांत या.
एक नंबर.
पलीकडून चला आता आम्हाला बसा.
मी म्हणते वरूनच पडू दे बा पाणी, मी अशी करते वर.
अहो ते पाणी म्हणलं पदर डोक्यावर नाही त्याच्यामुळे. मामीला तर उलशीक सुद्धा असं सरकून देत नाही.
आई जरा त्याला ना. चला. राम राम.
त्यांना काय आता भरपूर हा ताटा करते. पिल्याला निघून जाय मला.
मम्मी, आता व्हिडिओ एंड कर, चल.
बाय आता सर्वांना. पाहुणे रावळे सगळे वाटे लावले, <laughs> निवांत झालो आता घरातले काम उरकायचंय.
सत्यनारायणाची पूजा होती.
भेटू आता पुढच्या व्हिडिओ मध्ये.
Bye bye.
Bye bye.